काय करू राहिलं काय माहिती इथं पोर. अर्पिता काय करू राहिलं?
काही नाही, बसले गाडीवर.
सावलीचं ना घरातलं गरम होतं का?
हम्म.
ठीक आहे, फॅन लावून बसायचं ना.
लाईट गेली ना.
लाईट गेली का?
हम्म.
हे दोघं काय करू राहिले इथं?
वीट बनवून राहिले.
आरव काय करू राहिले?
वीट राहिले
वीट बट्टे जातो का कामाला? हा, अरे ऊन लागेल ना डोक्याला.
राहुली त्यांना राहुली त्यांना बापा खो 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 मध्ये
हा, किती वेळ वीट किती वाटा विटा बनवले?
कितीच ना अजून
म्हणजे आता सुरुवात आहे का? वीट बट्टे जाते का कामाला तुम्ही? का रे?
नाही, घरच्या घरी वीट बनवू, घरच्या घरी वीट बनवायचे
हा, अरे वीट बट्टे कामाला गेले ना तुम्ही लय पैसे कमावशाल.
महिन्याला एक लाख.
हा, महिन्याला नाही, दिवसाला एक लाख कमावशाल.
ऊन लय लागू राहिलं सावली तसं नाही
सावलीत या इकडं, गाडी के ज्ञानो का इकडं,
ना लवकर चल रे.
सावलीत काळा इकडं.
अशा विटा छापत होता
गाडी माग घेऊ का? गाडीजवळ इथं सावली खेळा. हा, पडशील. अरे ते दगड जर पायावर पडला तर काय वाहत पडेल ते विटकर.
बाबा याच्या करू का आता?
हा काय गुडे, दगड पडला पायावर तर काय भावात पडेल? हा,
ते बघत झालं.
जास्त पाणी झालं
करू का आता उलट? हा करू
कर ना.
आणणार ते.
होणारच नाही.
हा होईल ना. आधी ना त्याला ऑइल टाकावं लागतं साईडनी, ग्रीस ऑइल, तेव्हा ते चिटकत नाही असं राहत.
खा बाद झालं.
थांबा आता मी थोडीच
आ.
अर्धी मिठे सोन्याचं, आता सोन्याचं बिस्किटच म्हणतो.
हं?
सरक सरक दीड लाखाचा आता
सोन्याचं बिस्किट
जली ना तेरी भी जली.
किती तोळ्याचं बनवतं बिस्किट?
दहा तोळ्याचं.
दहा तोळ्याचं बिस्किट. दहा तोळ्याचं किती रुपयाचं होतं अर्पिता?
हा,
दहा तोळे सोनं कितीचं होतं?
मला नाही माहिती.
दहा लाखाचं.
हा चांगलं गिरीश करून रुपयाच्या मातीने दहा लाखाचा बनवायचा.
हं. हं. त्याच त्याच्यावर नाव टाकायचं बरं का, कोणी बनवलं ते,
खाल्लं का पाडून लागेल आपल्याला नंतर. ए काय करू राहिली आता?
कारागिराचं नाव टाकायचं.
हे काय करू राहिलंय साईडने?
लय मोठा बिस्किट झाला रे.
नका करू नका, काहीच नका करू. गाडी ती गाडी.
गाडी नाही, ती बोट वाटू राहिली. समुद्रात राहते ना ती बोट.
अय उद्या रंगपंचमी, उद्याचं काय नियोजन आहे?
सिलेंडर.
हा गुलाल सिलेंडर आणायचा आहे ना?
सिलेंडर आणायचंय.
तो क्या नाचू मैं? <laughs>
हं? किती किलोचा? दोन किलो का चार किलो?
पप्पा चला ना आज संध्याकाळी रंगपंचमीची शॉपिंग करायला.
चार किलो
संध्याकाळी जायचं का? किती पैसे त्याच्याकडे?
एक रुपये नाही.
पार्टी बदल लिया साला.
मग कुठून करायचं शॉपिंग?
तुमचे पैसे नाही.
हा का?
तुमच्याकडं पाचशे सातशे रुपये असेल ना.
आजूबाजूला.
फुगे आणायचे, अजून काय काय आणायचं?
गॅस सिलेंडर
सिलेंडर आणायचा, गुलाल आणायचा आणि सिल्वर आणि गोल्डन कलर आणायचे.
हां हं.
पण कलर आहे ना वेगवेगळे आणायचे बर का.
आणि रंगपंचमी घालताना जुने कपडे घालायचे बघ, बरं का रे?
हा हा ओ बाप्पा ऐका ना, उद्या आमची शाळा आहे.
हां खरंच गॅस सिलेंडर आहे ना कलरचा, शाळेत घेऊन जायचं का?
हा द- हा हा चला ना.
हां
शाळेची चुडी पारा.
हं.
सिस्टम पार देंगे.
पोरं सर्व घाबरून जातील. नको ना, हे लईच मोठं होऊ राहिलं.
बरं चला, बरं का, आपण शॉपिंग करायला आताच जाऊ. हां चला, हात पाय धुवा आणि चला निघा बरं, चला बरं.
हा चला. थांबा सोन्याची वीट.
ते राहू दे, तिकडून आलो करू आपण, चला.
हा वाळून घेऊन दे. पन्नास लाखाची झाली आता.
हां
पन्नास लाखाची एवढी एवढी गोल्डन.
चला अर्पिता चल. हां चला घरात.